ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत शिवालाही भे भिक्षा देणारी आदिशक्ती कोण? भक्ती आणि तत्वज्ञानाचा संगम म्हणजे शिवालाही भिक्षा देणारी देवी आहे का? हो, तीच आदिशक्ती अन्नपूर्णा देवी आहे. ती केवळ अन्नदाता नाही, ती संपूर्ण प्रपंच आणि परमात्मा दोघांची जननी आहे. ज्ञान, वैराग्य, सेवा आणि भक्ती या चारही स्तंभावर उभी असलेली ही देवी शिवालाही भिक्षा देते. हे ऐकून आपल्यातील अनेक जण चकित होतील, पण हे शास्त्रसंमत सत्य आहे. कारण शंकराला शंकराने अन्नाला माया म्हटलं आहे. एकदा कैलासावर आदिशक्ती आणि शंकर भगवान यांच्यात वाद झाला होता. तेव्हा शंकर म्हणतात, हे सर्व जग माया आहे, अन्न म्हणजे भ्रम आहे, आत्मा अजर, अमर आणि अविनाशी आहे, मग अन्न ही गरजच नको. देवी मंदस्मित करते आणि म्हणते, संपूर्ण ब्रह्मांडातील अन्न नाहीसं होतं, जगात हाहाकार माजतो, देव, ऋषी, मानव, प्राणी सर्व लोक हे उपाशी राहतात, अखेर शिवसुद्धा भुकेले राहतात. आणि मग प्रगट होते ती अन्नपूर्णा माता. काशी नगरीत गंगा किनारी देवीने अन्नपूर्णा हे रूप घेतलेले आहे. हातात भिक्षापात्र आणि सुवर्ण कलश भरलेल्या अन्नाने ती काशीच्या अन्न मंडपात बसते आणि भुकेलेल्या जीवांना अन्नदान करते. शिव स्वतः भिक्षा घेण्यासाठी येतात तेव्हा देवी विचारते, हे नाथ, अन्न जर माया असेल तर आज भिक्षा कशाला का घेतात? शिव हसून उत्तर देतात, हे माझं अह विसर्जन आहे, तूच माया आणि तूच परब्रह्म आहे. ही घटना केवळ पौराणिक नाही तर तत्वशीरही आहे. स्कंदपुराणात काशीखंडात या प्रकरणात अन्नपूर्णा देवीचा उल्लेख हा आपल्याला स्पष्ट आढळतो. तोच ईश्वर होतो. अशा अन्नपूर्णा देवीवर शंका घेणे म्हणजे भुकेवर, आईवर आणि परमात्म्यावर शंका घेण्यासारखं आहे. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.